आदर्श नगर वार्ड क्रमांक 5 मध्ये भीषण आग, 4 ते 5 घरं जळून खाक. आदर्श नगर वार्ड क्रमांक 5 येथील 4 ते 5 घरांना लागली भीषण आग. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीमध्ये भीमराव मंगू राठोड, गजानन भीमराव राठोड, जयराम मंगूर राठोड, रामराव मंगू राठोड, गजानन शंकर ढाले, बजरंग मंदाडे यांच्या घराला आग लागली. आग एवढी भीषण होती की घरामधील खाण्यापिण्याच्या वस्तू, घर, कपडे, कागदपत्र अक्षरशः जळून या आगीमध्ये घरामध्ये एकही वस्तू शिल्लक राहिली नाही. या आगीमुळे घरातील सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे पूर्ण घर व आजूबाजूचे घर पूर्णपणे जळून खाक झाली, अशी येथील नागरिकांनी सांगितले. या घटनेची माहिती पुसद अग्निशामक दलाला होताच 1.5 ते 2 तासात ही आग विझवण्यात यश आले. या आगीमुळे पूर्ण आदर्शनगरमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते.